अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की असे कुठले आपल्या जीवनामध्ये आपण बदल केले पाहिजेत की ज्याच्यामुळे आपली प्रगती होईल, आपल्याला जे पाहिजे किंवा आपले जे स्वप्न आहेत त्याची पूर्ती होईल आणि आपल्याला म्हणजे कसे आपल्याला मार्ग सापडतील. पहिली गोष्ट म्हणजे ना, आपण आपल्याला जे पाहिजे त्याच्यावरती फोकस ठेवायचा, तोच विचार करायचा, त्याच्या बदल्यातच प्रयत्न करायचा, दुसऱ्या गोष्टीत जास्त लक्ष घालायचं नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे नाही का, आपण कुठलं तुम्ही एखादा व्यवसाय करताय किंवा एखादी नोकरी करताय किंवा तुम्हाला वेगळं काहीतरी तुम्ही करताय, पण तो लोक तुम्ही लोकांच्या भीतीमुळे घाबरताय की आपण क केलं पाहिजे का नको, किंवा लोक आपल्याला नावं ठेवतील का, आपल्याला खूप म्हणजे आपण खूप लोकांचा विचार करतो, मग ते आपल्याला नावं ठेवतील, आपली निंदा करतील, मग आपल्याला त्याच्यामुळं पण वाईट वाटतं. तर ते त्यांचं कर्म आहे, ते त्यांना करायचं आहे ते करू द्या. पण जेव्हा तुम्ही त्या क्षेत्रामध्ये किंवा तुम्ही जे कुठली तुमची आवडती गोष्ट करताय त्याच्यामध्ये जर तुम्ही सक्सेस झाला ना, तीच चार लोकं आहेत ना तुम्हाला विचारायला येतील की तू कसं केलं, मग त्यातल्या काही टिप्स आहेत का, तुम्ही अनुभव घेऊन बघा. आणि हे झालेलं पण असते. पण हा सुरुवातीला आपल्याला म्हणजे नाही का विरोध असतो काही गोष्टींना, आपण जे काही करतो त्याच्या बाबतीत किंवा एखादा व्यवसाय करण्याच्या बाबतीत असू दे किंवा महिलांनी नाही का म्हणजे कुठल्या पण गोष्टीत असू दे. आता बायकांच्या पण खूप काही काही गोष्टी करतात हे लेडीज पण, त्याच्यात पण बायका दुसरे सगळे नातेवाईक वगैरे शेजारी पाजारी मैत्रिणी वगैरे ठेवतातच ना, म्हणजे त्यातले काही सगळे नाही पण ठराविक लोकं नावं ठेवतात. पण जेव्हा ते त्याच्यात सक्सेस होते किंवा काही खूप पुढं जाते तेव्हा मग त्याच येणार जवळ विचारणार, किंवा मग ती खरंच खूप मोठी झाली तर तुम्ही चार चौघात सांगणार मग ना, हा ती माझी मैत्रीण आहे किंवा ती माझी नातेवाईक आहे. बघा खूप वेळा असा अनुभव आलेला आहे. मग म्हणून म्हणून सांगते, लोकांमुळं आपण आपलं कार्य किंवा जे आपल्याला आवडते ती गोष्ट नाही थांबवायची. लोक निंदकाचे घर असावे शेजारी असं पहिल्यापासून म्हणत आलेत. उलट आपण ना त्यांची म्हणजे नाही का ते पॉझिटिव्ह घ्यायचं, ते नावं ठेवतात ना त्याची उलटी ऊर्जा निर्माण करायची आपल्यामध्ये की आपण त्याच्या बदल्यात आपण चांगलं करू शकतो. किंवा आपल्याला आपला भाव तर निस्वार्थी असेल, आपल्याला काही कुणाला दुखवायचं नाही, कुणाला त्रास द्यायचा नाही. आपण जे कार्य करतोय, जे कर्म करतो त्याच्यातून इतराला तर त्रास होत नाही ना, मग विषय संपला. आपण कुणाचा विचार नाही करायचा, आपल्याला आवडतंय ना करायचं. दुसऱ्यां दो कोण काय बोलतंय, माझा द्वेष करतंय किंवा मला उलटं सुलटं बोलतंय, माझी निंदा करतंय, तोंडावर तो गोड बोलतात काही काही लोकं, पण पाठीमागं खूप आपल्याबद्दल बोलतात, इग्नोर करायचं. ब पण हा थोड्या दिवसांनी ना पृथ्वी गोल आहे, फिरवून आपण तिथं येतोच. मग त्या क्षणावर येतो की जिथे त्या माणसाने आपल्याला एखाद्या गोष्टीविषयी किंवा आपल्या एखाद्या व्यवसायाविषयी आपल्याला तुच्छ मानलेलं असतं, कमी लेखलेलं असतं, तोच माणूस त्याच्याबद्दल आपल्याला सल्ला विचारतो. आणि होतं हे आयुष्यात कधी ना कधी. त्यामुळं आपण आपल्या स्वतःवरती विश्वास ठेवायचा.
आपल्या स्वप्नांवरती विश्वास ठेवायचा. दुसऱ्यावर ठेवण्यापेक्षा स्वतःवरचा आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे आणि स्वामींवरचा एक विश्वास. तुम्हाला जर एखादी चांगली गोष्ट देणार असतील ना स्वामी, तर तुम्हाला मग सहजासहजी नाही भेटत ती कुठली गोष्ट. तुम्हाला थोडंसं स्ट्रगल, थोडासा त्रास, मान अपमान सगळ्यातून जावं लागतं, तेव्हा मग कुठं तुम्हाला एखादं तुमचं स्वप्न पूर्ण होतं. पण त्याच्यातून तो आनंद ना खूप मोठा असतो. तुम्हाला जर एखाद्या सहजासहजी गोष्ट भेटली ना, त्याचा एवढा आनंद होत नाही. पण तुम्ही त्या त्याच एखाद्या वस्तूसाठी किंवा तुमच्या एखाद्या स्वप्नपूर्तीसाठी तुम्ही खूप म्हणजे झगडलेला असता, खूप प्रयत्न केलेले असतात, म्हणजे खूप मेहनत घेतलेली असते आणि तेव्हा जेव्हा ती तुमची स्वप्नपूर्ती होती ना, तेव्हाचा आनंद म्हणजे खूप खूप मौल्यवान असतो. त्याचा आपण म्हणजे नाही का असं शब्दात वर्णन नाही करू शकत. आणि हे प्रत्येकाने आपल्या आपल्या आयुष्यात अनुभवलेलं असतं. तेव्हा तेच तेच लोकं असतात ना, तोंडावर येऊन मग गोड गोड कौतुक करतात, हा बाई केलं, मला वाटतच होतं तू करशील किंवा तुम्ही हे करसाल, म्हणजे म्हणतात. आणि तेच लोकं सुरुवातीला नावं ठेवलेलं असतात. त्यामुळं कोण काय बोलतं आणि कोण काय काय नाही बोलत ह्याच्याकडं ह्याच्याकडं नाही लक्ष द्यायचं. एक तर स्वामींवरती विश्वास ठेवला, पहिली गोष्ट ठेवायचं. स्वामींचं स्वामींना स्मरून, स्वामींचं नामस्मरण करून आपलं कुठलं पण करायचं. स्वामी मी असं असं करते, तुम्ही माझी साथ द्या, किंवा माझ्यासाठी हा योग्य मार्ग असेल तर तुम्ही मला ह्याच्यात भरभराट आणा. स्वामींना हे सांगायचं. आणि आपल्यासाठी जर चांगलं असेल ना तर स्वामी आपल्याला नक्कीच यशस्वी करतात. हां, पण कधी कधी आपल्यासाठी ते योग्य नसेल तर नाही पण आपण कधी कधी पुढं जातो. मग त्यामुळं हे पण ठेवायचं आणि स्वतःवरचा विश्वास कायम ठेवायचा की मी हे करणच, एकशे एक टक्का मी करण आणि मी ह्याच्यात सक्सेस होईल. म्हणजे कुठल्या पण गोष्टी, कुठलं पण आयुष्याबद्दलचे विचार असू दे. बघा, एखाद्या लेडीज तब्येत असते, जाडं असते, असतात आता महिलांकडं घरातली कामं असतात लेडीजकडे एवढी सगळी, मुलांचं बघायचं, नवऱ्यांचं डबं, घर वगैरे, किंवा जॉबवाल्या पण असतात बायका, काय काय ताई लोकं वगैरे सगळेजण असतात. मग एवढ्याच्या नंतर एवढं सगळं केलं ना, स्वतःकडं नाही वेळ द्यावा असं वाटत. माणूस तिथं कंजूसी करतं, कंटाळा करतं, जाऊ दे नाही का, खाण्याकडं पण थोडंसं दुर्लक्ष करतं. मग जा तुम्ही तब्येत झाला ना, तुम्हाला बघा द दहा जणं म्हणणार, आई लय वाढलीस, खूप तब्येत झाली, कमी कर, नाही का. मग हे आलं की आपल्याला अजून जास्त वाईट वाटतं. मग आणि जर मग आपण आपल्याकडे लक्ष देऊन आपण वजन बारीक बिरीक झालो, छान छान दिसायला लागलो की लगेच म्हणतात, हा खायचं सोडलेस का तू, फारच मरकुडली झाली, नवरा काही जेवायला देत नाही का. मग हे पण असे पण बोलणारे लोकं असतात. म्हणजे तुम्हाला असं पण जगू देत नाही आणि तसं पण जगू देत नाही. मग तुमच्यासाठी काही योग्य आहे ना, जरी तुम्ही थोडा हेल्दी असेल तर व्यायाम करा. काही हेल्दी माणूस काही सगळ्या रोगाला थोडंच आमंत्रण असते. हा व्यायाम करायचं, फिट राहायचं, ॲक्टिव्ह राहायचं, वजन होईल हळूहळू कमी. आणि आणि ज्यांचं कमी असतं ना त्यांना म्हणतात, हा किती खराब आहे बाई, खाते पिते का नाही काय असं. म्हणजे माझ्यासमोरच्या घटना आहेत अशा कितीतरी. मग त्यामुळं ना लोकांना कसं पण तुम्ही राहिला ना तरी नावं ठेवतात. त्यामुळं लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, आपल्या स्वतःवर लक्ष द्यायचं. त्यांचं हा जरी कानावर आलं ना, इग्नोर करायचं, स्वतःला त्रास करून घेत बसायचं नाही.
ह्या गोष्टी काही महत्त्वाच्या आयुष्यात असतात, त्या आपण लक्षात ठेवायच्या आणि आपल्या स्वामींचं नामस्मरण करत राहायचं. स्वामींचं नामस्मरण केलं ना प्रत्येक गोष्टीला तोंड द्यायचं बळ येतं तुमच्यामध्ये. आणि स्वामी माहिती आहे का, ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे ना त्यांचं आपोआप ते बघून घेतात, आपल्याला काहीच करायची वेळ वेळच येत नाही आपल्यावर. आपल्यासमोर त्या गोष्टी घडतात की ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे ना त्यांना भोग भोगावे लागतात. हे स्वामींवर आपण सोडायचं, स्वामी तुम्ही बघून घ्या म्हणायचं. हा पण वाईट पण चितायचं नाही की त्याचं वाईट होते काही म्हणायचं नाही, स्वामी बघताय ना म्हणायचं, संपला विषय. स्वामी सगळं बघून घेतात आणि आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला देतात. आपल्या हातून वाईट कर्म पण करून घेत नाही. त्यामुळं स्वामींचं नामस्मरण एक करायचं म्हणजे करायचंच. श्री स्वामी समर्थ.